आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
Rohit Pawar हे बालवाडी मित्रमंडळाचे प्रमुख आहेत. बालबुद्धीपेक्षा <clears throat> त्यांना काय फार सुस्त असं मी मानत नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही. मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न करू नये, एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने प्रचाराची सुरुवात करत असताना अनेकांच्या जवळ त्याचा संपर्क राहत असतो, आशीर्वादही मागत असतो. माझ्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये माझं राजकीय विचारधारेच्यामुळे जरूर परस्परांशी आम्ही लढलो असेल, पण अनेक वेळेला सुद्धा अनेक पक्षांच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांशी माझे सौहार्दाचे संबंध त्या ठिकाणी आहेत. कदाचित याची जाणीव झाली असल्यामुळेच बालवाडीच्या अध्यक्षांनी तशा वेळचं मनोगत व्यक्त केलं असावं असं मला त्या ठिकाणी सांगायचं आहे.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.